सांगलीच्या दत्त मारुती रोडवरती असणारं अतिक्रमण, मी त्या संदर्भात व्हिडिओ टाकला होता. महानगरपालिकेनं लगेच त्याच्यावर ॲक्शन घेतली, जे आता आपण बाजूच्या व्हिडिओमध्ये बघताय. सांगलीच्या दत्त मारुती रोडवर विशेष करून आनंद थिएटर ते बालाजी चौक आणि बालाजी चौक ते एक नंबर शाळेकडे जाणारा रोड, याच्यावरती हे बाजूला जे अतिक्रमण काढायचा विषय चाललेला आहे, ते इतकं अतिक्रमण की त्या ठिकाणी असणारे फळ व्यापारी, त्यांना माझे हात जोडून विनंती आहे फळ व्यापाऱ्यांना की मित्रांनो, तुमचा धंदा बंद व्हावा किंवा तुमच्या धंद्यावर परिणाम व्हावा ही माझी भूमिका नाहीये. माझा एकच आपणाला विनंतीचा विषय आहे की रोज एक नवीन विषयामध्ये जो विषय मांडला तो तमाम नागरिकांना सांगलीचा त्रास होत आहे. तुम्ही काय करता की तुमच्या पाठीमागे जागा ठेवता आणि हळूहळू हळू रस्त्याच्या सेंटरपर्यंत येता. अक्षरशः आमच्या माता भगिनींना चालत जाता येत नाही, एखाद्या टू व्हीलरवाल्याला जाता येत नाही, फोर व्हीलरवाल्याला जाता येत नाही, ही अवस्था निर्माण केली. दुसरी गोष्ट, त्या ठिकाणी असणारे कायमस्वरूपी दुकानदार जे व्यापारी आहेत त्यांच्या दारामध्ये तुम्ही अशा बसता की जेणेकरून त्या व्यापारी बंधूंच्या दुकानामध्ये एखाद्या ग्राहकाला जायची इच्छा निर्माण होत नाही, अगर त्याची टू व्हीलर लावण्यासाठी जागा नाही. हे तुम्हाला सगळं माहिती आहे, तरी पण तुम्ही अशा चुकीच्या पद्धतीनं त्या ठिकाणी बसता. म्हणून मला नाईलाजानं तुमच्या विरोधात हा व्हिडिओ काढावा लागला, ते तुम्ही पहिले समजून घ्या. मला कुणाचंही नुकसान करायचं नाहीये. मी प्रत्येक वेळेला सांगतोय, रोज एक नवीन विषय हे कुणाच्या नुकसानीसाठी नाहीये, अगर कुणाचं कट कारस्थान करण्याच्या दृष्टीने मी काढत नाहीये. आज बघताय की या ठिकाणी ही महानगरपालिकेची एवढी टेम्पो मोठी गाडी अतिक्रमणची आली, आज तिथं निवांतपणे जायला लागलेली आहे. म्हणजेच मला सांगा ना, त्यांनी तुम्हाला उचललं का नाही उचललं? मी त्यांना रिक्वेस्ट केली होती, तुम्ही कुणाला उचलू नका, कुणाचं नुकसान करू नका, तुम्ही मागे सरून बसा ना, की दुकानदार बंधूंना पण त्याची अडचण होऊ नये, येण्या जाणाऱ्या नागरिकांना पण अडचण होऊ नये, तुम्हालाही प्रॉब्लेम होऊ नये, अशा दृष्टीने बसा. आता जर का नगरपालिकेची गाडी आल्यानंतर जर तुम्ही तेवढ्या पुरतं जर तिथनं जात असाल आणि गाडी गेल्यानंतर परत बसत असाल, तर मी मात्र आज नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की यांनी परत येऊन बसले तर यांना दंड करा. किती वेळा बसतील तेवढ्या वेळा ह्यांना दंड करायला पाहिजे.
अशी माझी विनंती आहे. जसं मी ट्रॅफिकच्या पोलीस अधिकाऱ्यांना पण विनंती करतो की त्या ठिकाणी ज्या काय जी काय बँक आहे, जे काय दुकानदार आहेत, त्यांनी सुद्धा जर त्यांच्या पार्किंगमध्ये गाडी न लावता जर रस्त्यावर लावत असतील तर त्यांना सुद्धा तुम्ही दंडाच्या पावत्या फाडा. तुम्ही डायरेक्ट जे आणता आणि कॅमेरा लावून जे दंड पाठवता ना, त्या दंडाच्या भूमिकेत दंड त्यांना यावा, म्हणजे त्या ठिकाणी अशा चुकीच्या ठिकाणी पार्किंग त्यांनी पण करणार नाहीत. आणि फळ विक्रेते पुन्हा पुन्हा जर रस्त्यावर येत असतील तर त्यांना सुद्धा दंड करा. किती वेळा येतात येऊ देत, प्रत्येक वेळेला एक दंडाची पावती त्यांना फाडा. त्याशिवाय तुम्ही कुठेतरी सरळ येणार नाहीये. तर तुम्ही, मी परत हात जोडून विनंती करतो की आज माझ्या व्हिडिओची दखल घेऊन आमच्या महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष उपायुक्त साबळे साहेब, त्यानंतर जे आमचे अतिक्रमणचे प्रमुख आहेत ते घोरपडे साहेब, विक्रम घाडगे आहेत, समीर अत्तार आहे, उल्हास आवळे आहेत किंवा अतुल चिखलगार, श्रीधर कांबळे आणि संतोष जनावर, ह्या सर्व लोकांनी आज आपल्याला विनंती करून तुम्हाला अतिक्रमण जे केलं होतं तुम्ही त्यांना तुम्हाला मागे बसवलेलं आहे, तर हात जोडून विनंती करतोय तुम्ही मागच बसा, ट्रॅफिकला त्रास होईल, इतरांना त्रास होईल असं वागू नका. आणि जर वागलात तर त्यांना ही कारवाई करायला मी नेहमीप्रमाणेच भाग पाडणार आहे, याची नोंद घ्या. माझं कुणाचंही नुकसान करावं भूमिका नाही, हे परत एकदा समजून घ्या. माझ्या रोज एक नवीन विषयाची ही दखल महानगरपालिका घेते, इतरही अधिकारी घेतात, त्याबद्दल मी पुनश्च एकदा या सर्व अधिकारी कर्मचारी वर्गाचं अभिनंदन करतो की हा रस्ता तुम्ही मोकळा केला. असाच माझा व्हिडिओ उद्या एक प्रसिद्ध होतोय, तो म्हणजे मंडईत जाणाऱ्या बालाजी मंदिरच्या मागचा रोड ते गणपत पेठेपर्यंत निघणाऱ्या प्लास्टिक व्यापाऱ्यांच्या तिथून निघणारा हा रोड हा सुद्धा क्लिअर व्हायला पाहिजे. तो माझा उद्या व्हिडिओ प्रसिद्ध होईल, याची दक्षता घ्या. धन्यवाद.